नाशिकमध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपीला अवघ्या 24 तासात अटक करण्यात आल्याची कारवाई आडगाव पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. तपोवन परिसरातील लक्ष्मण मंदिराजवळून 15 फेब्रुवारी रोजी दुपारी हँडल लॉक करून उभी केलेली मोटरसायकल अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि ACP Shekhar Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी तपासाचे आदेश दिले. गोपनीय माहितीनुसार संशयित आरोपी नवनाथ उर्फ तुर्राम मजर वय 21 वर्षे याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने तपोवनसह इतर भागातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून हिरो होंडा व बजाज कंपनीच्या एकूण 5 मोटरसायकली तसेच 7 चाव्या असा सुमारे 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत गुन्हे शोध पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तत्परतेने कामगिरी बजावत चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत.
आहेत तपोवनमध्ये राहणारे, यांचं हिरो कंपनीचे मोटरसायकल होती, जी दिनांक 15 फेब्रुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास चोरीस गेली होती. तो गुन्हा आपण पोलीस स्टेशनला दाखल करून घेतला. या गुन्ह्यामध्ये आपल्याला एक आरोपी मिळालेला आहे. आरोपीचं नाव आहे नवीन पुन तुरराम पुन मगर. हा मूळचा नेपाळी आहे. आपल्या इथे के के वाघ कॉलेजच्या मागे राहतो. याच्याकडून आपण आपली चोरीला गेलेली मोटरसायकल रिकवर केलेली, हस्तगत केलेली आहे. याच्याबरोबर इतर 5 मोटरसायकलची माहिती मिळाली, त्या देखील आपण रिकवर केलेल्या आहेत. असा एकूण 2,70,000 रुपयाचा एकूण 6 मोटरसायकल आणि 2,70,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अजून त्याच्याकडे पुढील तपास चालू आहे. आज रोजी त्याला कोर्टासमोर हजर करून त्याचा पोलीस कोठडी रिमांड मागत आहोत. तो मोटरसायकल चोरून विकत असेल, हाच तपास करण्यासाठी आपल्याला PCR घ्यायचा.